आमरोळीतील श्री भावेश्वरी विद्यालयात संविधान दिन उत्साहात. संविधानाचे हक्क कर्तव्यांवर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन. सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचे संविधानाचे सामुदायिक वाचन.
चंदगड तालुक्यातील आमरोळी इथं श्री भावेश्वरी माध्यमिक विद्यालयात संविधान दिनाचा उत्साहपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सदानंद पाटील यांच्या स्वागत आणि प्रास्ताविकानं झाली. त्यांनी संविधान दिन साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट करत विद्यार्थ्यांना या दिवसाचं महत्त्व समजावलं. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ फगरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. त्यांनी भारतीय संविधानाची रचना, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, नागरिकांचे अधिकार आणि लोकशाहीचे आधारस्तंभ याबाबत विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नसून स्वातंत्र्य, समानता आणि न्याय देणारे सर्वोच्च मार्गदर्शक तत्व असून अधिकारांबरोबरच कर्तव्यांची जाणीव असली तरच लोकशाही सशक्त राहते, असं त्यांनी स्पष्ट केलं. संविधान दिनाचं महत्त्व विशद करताना ते म्हणाले, विविधतेत एकता टिकवून ठेवण्याची ताकद भारताला संविधानातून मिळते. विद्यार्थ्यांनी संविधानाची जाण ठेवून जबाबदार नागरिक म्हणून घडलं पाहिजे. यानंतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्साहात संविधानाचं सामुदायिक वाचन केलं. शालेय स्तरावर संविधानाबद्दल जागृती निर्माण करणारा हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमादरम्यान मुख्याध्यापक विश्वनाथ फगरे यांना नुकताच मिळालेल्या डी बी पाटील राज्यस्तरीय पुरस्कारानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं रवींद्र पाटील, संजय साबळे आणि राजेंद्र शिवणगेकर यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव केला. त्यांच्या कार्याची उपस्थितांनी प्रशंसा केली. कार्यक्रमाला ए पी वायगंडे, राणी सावंत तसंच मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी एस जी तुपारे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची जाणीव आणि जबाबदार नागरिकत्वाची भावना दृढ करणारा हा उपक्रम विद्यालयात यशस्वीपणे राबवण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.